राहुरी तालुक्यातील डुकरेवाडी येथे विहिरीत पडलेल्या बिबट्याला जेरबंद करण्यात ग्रामस्थ आणि वन विभागाच्या प्रयत्नांना यश मिळाले असून बिबट्या जेरबंद झाल्याने परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. पहाटेच्या सुमारास भक्ष्याच्या शोधात बिबट्या विहिरीत पडला होता. हरिभाऊ नेहे हे सकाळी विहिरीजवळ आले असता त्यांना बिबट्या विहिरीत पडल्याचे लक्षात आले. त्यानंतर वन विभागाला घटनेची माहिती देण्यात आली. काही वेळात वन विभागाची टीम घटनास्थळी पोहोचली आणि ग्रामस्थांच्या मदतीने बिबट्याला अलगद पिंजऱ्यात कैद करण्यात आले. बिबट्या विहिरीतील कठड्यावर बसलेला असल्याने त्यास सहज जेरबंद करणे शक्य झाले. सदर बिबट्याची मादी साधारण 2 वर्षे वयाची असल्याचा अंदाज वन विभागाने व्यक्त केला आहे. यावेळी बिबट्याला पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी जमली होती.